राधानगरी विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी जनता पैशाच्या महापुराला भीक घालणार नाही, उलट मतानं उत्तर देईल. जनता आमदार आहे असं समजून कार्यकर्ते प्रचार करत आहेत. एका बाजूला सर्व नेते आहेत तर आमच्या मागं स्वाभिमानी जनता आहे, त्यामुळं विजय निश्चित आहे असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. राधानगरीमध्ये भव्य प्रचार फेरी काढून आबिटकर यांच्या प्रचाराची सांगता झाली. महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांनी आज राधानगरीमध्ये विराट प्रचार फेरी काढली. राधानगरी बस स्थानकापासून प्रचार फेरीला सुरुवात झाली. त्यामध्ये महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार प्रकाश आबिटकर यांना खांद्यावर घेऊन कार्यकर्त्यांनी जणू विजयाची मिरवणूकच काढली. प्रचार फेरीचं सभेमध्ये रूपांतर झाल्यानंतर समर्थकांनी आबिटकर यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. गेल्या 10 वर्षात झालेली कामं आणि मागील 10 वर्षात के.पी. पाटील यांच्या कारकिर्दीत झालेली कामं यांची तुलना करा असं आवाहन आमदार आबिटकर यांनी केलं. महायुतीच्या जनहिताच्या योजना पूर्ण क्षमतेनं राबवल्या, त्यामुळं इथली स्वाभिमानी जनता पैशाच्या महापुरात वाहत गेली नाही, उलट ही स्वाभिमानी जनता प्रचंड मतांनी विजयी करेल असा विश्वास आबिटकरांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या पाठीत पोलिसांच्या काठ्या मारण्याचं काम केपींनी केल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. सभेला जालिंदर पाटील, अजित पवार, अरुण जाधव, पवन mahadik, शाकीर पाटील, प्रशांत भावके, अशोकराव फराकटे, शहाजी कांबळे, अभिषेक डोंगळे, संभाजी आरडे, तानाजी चौगुले, बाळासो नवणे, दीपक शेट्टी, मंगेश चौगुले, कविता शेट्टी, अशोक वारके, महेश निले, दीपक शिरगावकर, लहू जरग, सुभाष पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.